अफेअर्स यांनी जे डायरेक्शन्स दिले होते एम एल ए आणि मंत्र्यांसाठी ते दाखवले. त्या व्यतिरिक्त जे Representation of People's Act nineteen fifty one याच्याप्रमाणे hundred and two one into bracket A आणि वन नाईन्टी वन हे दोन आर्टिकल्स ज्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की कुठलाही आमदार किंवा मंत्री स्वतःसाठी किंवा त्याच्या घरच्यांसाठी आर्थिक नफा मिळवू शकत नाही, तर महाजनकोकडनं यांना कसा नफा मिळतोय हे पेपर्स दाखवले. त्यानंतर त्यांना मी त्यांची असलेली दहशत आणि त्यांचे असलेले सो कॉल्ड समर्थक, जे समर्थक नाही आहेत पण ते दहशतवादी आहेत अक्षरशः, म्हणजे त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर जी बीडमध्ये दहशत केली आहे त्याचे सगळेच्या सगळे फोटो रील्स अगदी शांतपणे त्यांनी बघून घेतले आणि त्यांनी असं सांगितलंय की उद्या दुपारी बारा वाजता त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची मीटिंग आहे आणि त्यात हे सगळे डिटेल्स जे आज मी त्यांना कागदपत्र दिलेत ते सगळीच्या सगळी कागदपत्रांवर डिस्कशन ते उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर घेतील आणि पुढचा निर्णय जो आहे तो ते घेतील. मला खात्री आहे की लोकांची म्हणजे जनभावना आहे, जनतेचा आक्रोश आहे आणि या व्यतिरिक्त खरंच ती जी जे कृत्य केलं गेलं ते इतकं इतकं निर्घृण होतं की आता महाराष्ट्रात अशा कृत्यांना कुठेही कोणीही थारा देऊ नये म्हणूनच आपला लढा आहे, हे देखील मी त्यांना सांगितलं आणि त्यांचं पण तेच मत होतं की याच्या पुढे असं कधीही होऊ नये. संतोष देश.